समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
दिवसेंदिवस खताचे भाव गगनाला भिडले. गगनाला भिडले असता शेती ही परवडत नव्हती आणि कुठंतरी वेगळ्या पद्धतीचं टेक्निक वापरून शेती करणे ही एक काळाची गरज झाली. हे ओळखून मी श्री राऊत साहेब यांच्या संपर्कात आल्यानंतर राऊत साहेबांनी मला सांगितलं की आमचे प्लांटोचं तंत्रज्ञान तुम्ही जर वापरलं तर तुमची निश्चितच शेतीमध्ये उत्पन्न वाढेल आणि खर्च कमी लागेल. ऊसाचा खर्च एकरी 40 ते 45 हजार होत होता आणि उत्पन्न साधारण एकरी 40-42 टन पडायचं. आणि त्यांनी सांगितल्यानंतर प्लांटोचं तंत्रज्ञान वापरल्यानंतर माझ्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा 20 टनाचं ॲव्हरेज वाढलं. 40-42 हजार रुपयाची मला निश्चितच वाढ झाली आणि खर्च सुद्धा कमी प्रमाणात आला. कपाशी हे माझं नगदी पीक आहे, तर चालू वर्षी मी प्लांटोचं तंत्रज्ञान चालू केलं. पहिला डोस मी 10-26 व प्लांटो दाणेदार दिला आणि त्याची उगवण क्षमता चांगली झाल्यानंतर मी दुसरा डोस 12-32-16 प्लांटोझाईम हे मारले आणि तिथून पुढे पहिली फवारणी कीटकनाशक व प्लांटोझाईम हे वापरलं. त्याच्यानंतर कीटकनाशक आणि पिस्टीम ही फवारणी केली. खांदणीमध्ये 12-32-16 मॅग्नेशियम आणि प्लांटो दाणेदार हे मटेरियल टाकून मोठी खांदणी केली आणि मोठी खांदणी केल्यानंतर एक 15 दिवसांनी ऑर्नेट प्लांटोझाईम याची फवारणी केली. अशा रीतीने आजही कपाशीच्या प्रत्येक झाडाला कमीत कमी 125 पत्ती लागली होती. कमीत कमी आज 110 बोंड माझ्या कपाशीला आहे. आज माझी 100% खात्री झालेली आहे की कमीत कमी 18 ते 20 क्विंटल कापूस निघणार. मी प्लांटोचं जे तंत्रज्ञान वापरलं, फवारणी केली, त्याच्यामुळे कमीत कमी 8 क्विंटल कापूस माझा स्वतःच्या वावरात वाढतोय. म्हणजे कमीत कमी 12 एक क्विंटल कापूस माझा 1.5 एकरात वाढतोय. 8,000 रुपयाचा मॅक्झिमम भाव धरला तर 96,000 रुपये म्हणजे 1 लाख रुपये सरासरी माझं उत्पन्न वाढतंय. मी जे प्लांटोचं वापरतो तर माझ्या अंदाजे 1.5 एकरामध्ये 5 ते 6 हजार रुपये मला प्लांटोचे तेवढा खर्च लागेल.
तर मंडळी, श्रीयुत विकास आंधळे यांना गेल्या वर्षीच्या हंगामात 1.5 एकरांमध्ये 29 क्विंटल कापूस झाला. म्हणजे त्यांना प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळं अपेक्षित 12 क्विंटल कापूस जास्तीचा झाला आणि त्यापासून त्यांना 7,200 रुपये क्विंटलप्रमाणे 86,000 रुपये उत्पन्न जास्तीचं झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.